नमस्कार, आपण पाहत आहात news1washim. आज वाशिमच्या शुभदिनी एक हृदयस्पर्शी घटना वाशिममध्ये घडली आहे. भाऊबीज म्हणजे प्रेम, आपुलकी आणि बांधिलकीचं प्रतीक आणि हेच दाखवून दिलं आहे बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे प्रणेते जगदीश कुमार इंगळे यांनी. दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर आणि सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्यायासाठी झटणारे जगदीश कुमार इंगळे हे आज अनेकांसाठी आधारस्तंभ बनले आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत बेघर महिलांनी आज भावासमान इंगळे यांना भाऊबीज साजरी करून आपले प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त केली. महिलांकडून तिलक, आरती ओवाळणीचे दृश्य. इंगळे सर महिलांशी संवाद साधताना, आशीर्वाद घेताना. या कार्यक्रमाचं नेतृत्व सामाजिक कार्यकर्त्या सौ मालती गायकवाड यांनी केलं. यावेळी महिलांनी सांगितलं की आमचं कोणी नाही, पण इंगळे सर आमच्यासाठी नेहमी उभे असतात, म्हणून आज आम्ही त्यांना आमच्या भावासारखं मानून भाऊबीज साजरी केली. भाऊबीजचा हा अनोखा सोहळा समाजात एक नवा संदेश घेऊन आला आहे. नातं रक्ताचं नसतं, ते माणुसकीचं असतं. अशा संवेदनाशील आणि प्रेरणादायी उपक्रमामुळे भाऊबीजचा सण आणखी अर्थपूर्ण आणि माणुसकीचे भरलेला वाटतो. कॅमेरा पर्सन सोबत मी अमोल, न्यूज.
आज भाऊबीजच्या शुभमुहूर्तावरती आमची भगिनी मालतीबाई गायकवाड यांनी भाऊबीजचा कार्यक्रम करून आम्हाला सन्मानित केलं. तर त्या अनुषंगाने वाशिम काझीपट्टी परिसरात कांबळे साहेबांच्या निवासस्थानी इथं हा कार्यक्रम संपन्न झाला असून जे लोक म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष झाली, परंतु आमचे जे मातंग समाजाची मंडळी आहे, इथे घरं बांधून राहतात, ते राहतं जे घर आहे ते त्यांच्या नावावर नाही, ज्या घरात ते राहतात ते जागा त्यांच्या नावावर नाही. याच्या पलीकडं असं दुर्दैवाची दुसरी कोणती गोष्ट नाही. म्हणून यापूर्वी मालतीबाई गायकवाड यांनी केलेला जो काही संघटनात्मक पातळीवरचा जो पाठपुरावा आहे, त्या पाठपुराव्याची पुन्हा आम्ही दखल घेऊन संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार भारतीय संविधानाला प्रमाण मानून ते प्रकरण पुनर्जीवित करण्याचा ठराव इथं सगळ्यांनी सत्कार समारंभाच्या माध्यमातून घेतलेला आहे. म्हणजे एकीकडे सरकार सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित करते. सरकारनं सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित करून जे निवासी अतिक्रमण आहेत, सदर निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी राज्यातील देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित केला. त्याची अंमलबजावणी वाशिम शहरात प्रामुख्याने झालेली नाही. म्हणून जे लोक निवासी अतिक्रमण शासकीय भूखंडावर घरं बांधून राहतात अशा लोकांचे अतिक्रमण नियमानुकूल होऊन आहे त्याच ठिकाणी त्याच्या घराचा पुनर्विकास झाला पाहिजे. म्हणून महाराष्ट्राचे विद्यमान महसूल मंत्री यांनी राष्ट्रपिता ते राष्ट्रनेता, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा पंधरवाडा केला. पंधरवाडा घोषित करून या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जो काही पंधरवाडा घोषित झाला त्या पंधरवाड्यामध्ये प्रथम प्राधान्य सन 2011 पूर्वी शहरी किंवा ग्रामीण भागात लोक जर निवासी अतिक्रमण करून राहत असतील तर त्यांच्या घराखालील जागेचा मालकी हक्क देऊन त्यांना विविध योजनांतर्गत घरकुल मंजूर करण्याबाबत प्राधान्य दिलेलं आहे. त्याचीसुद्धा अंमलबजावणी या वाशिम शहरात झालेली नाही. म्हणून संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार उद्या सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, सन्माननीय मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद वाशिम यांच्याकडे यापूर्वी जो सन 2017-18ला मालतीबाई गायकवाड यांनी केलेला पाठपुरावा, त्या पाठपुराव्याचे प्रकरण पुनर्जीवित करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा आज शासन निर्णय धोरणात्मक पद्धतीचा पाठपुरावा संघटनेच्या वतीनं आता आम्ही करणार आहे आज भाऊबीजच्या निमित्तानं.
कलेक्टरने गठीत केलेली समिती.
आणि त्याच पद्धतीनं जी सर्वांसाठी घरे 2022ची जी काही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून जी समिती गठीत झाली, शक्तिप्रदत्त समिती, त्या समितीच्या माध्यमातून भूमी अभिलेख या कार्यालयाला सुद्धा आपण ते त्यांच्या पाठपुराव्यानुसार मोजणी करण्याचे निर्देश दिलेले होते, परंतु ते निर्देश त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याच्यावर काय अंमलबजावणी झाली नाही या सर्व प्रशासकीय कार्यालयाला आता भेटीगाठी करून या निवासी अतिक्रमणाच्या प्रश्नाबाबत मोठं आंदोलन उभं करून या लोकांना न्याय मिळवून देण्याचा ठराव इथं घेण्यात आलेला आहे.